परमार्थ प्रपंचामध्ये ओढला गेला पाहिजे. तुम्ही पाहत असताना प्रत्येक माऊलीला म्हणा ना, जनाबाई नीट बसा, मुक्ताबाई टाळी वाजवा, सखूबाई, ही जी मुखातून निघणारे शब्द आहेत का, शब्द राहत नाही, ती ब्रह्मवाक्य तयार होते. पण आपण परमार्थ हा प्रपंचामध्ये ओढला गेला पाहिजे. महाराज ज्या वेळेस पांडवांच्या बाजू बाजून उभं आयुष्य श्रीकृष्ण भगवंतांनी कोणाला घेतलं हो जवळ? पाच पांडवाच्या बाजून इतके राहिले, सोयरे म्हणून राहिले, मित्र म्हणून राहिले, देव म्हणून राहिले, सल्लागार म्हणून राहिले. याचं कारण ज्यांनी धर्मानं जाणार आहे, थोडी संकट येतात, पण संकटाला निवारण करणारा तोच आहे ना. अर्जुनाच्या प्रत्येक केसा केसातून, रोमा रोमातून कृष्ण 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 नाव येत होतं. आम्ही अवसला आणि पौर्णिमेलाच कृष्ण म्हणतो. सप्ताह संपलाय, कृष्ण गेली, राधा गेली, हरी गेला, विठ्ठल गेला, आपलं आपलं काम लागलं कामाला, प्रपंचाचा गाडा वाढाला. तुम्हाला एक प्रसंग म्हणजे महा आता आई साहेब म्हणतात बघा आमच्या भागवताचार्य, हात वर करून काय म्हणा म्हणते तो, राधे श्याम. याचं कारण काय असेल? हात वर करून का म्हणा म्हणते, याचं कारण सांगतो आज तुम्हाला, म्हणजे शेवटचं एवढं सांगून जाईल. ज्या वेळेस राजसूय यज्ञाचा योग आला आणि सगळे रती महारथी राजे महाराजे बोलवले गेले राजसूय यज्ञाच्या योगामध्ये, यज्ञ संपन्न व्हायला झाला, पण मान कुठेही गेलं तर मान हाच आडवा येतो परमार्थामध्ये, बाकी काहीच येत नाही. मला मान दिला नाही वाद गायन करायला, महाराजांनीच एकटं ओढलं इकडपर्यंत उभं, आम्ही कशाला आलो होतो? हा मान भगवंतापर्यंत येऊ देत नाही, येऊ देत नाही. आम्हाला थोडा मान पाहिजे होता. मग सगळ्यांनी विचारलं, पाच पांडव म्हटले महाराज मान कुणाला द्यावा? अहो म्हणले मान द्यायचा हा विषय आहे का कुठं? जे आहे विश्वमय हे भगवंताचे म्हणजे श्रीकृष्णाचं जग आहे. मग मान कुणाला दिला पाहिजे? श्रीकृष्ण भगवंतांना. मान देण्याचा प्रश्न निघाला आणि मुखातून धर्मराजा युधिष्ठिर महाराजांच्या, अर्जुनाच्या मुखातून, भीमराजांच्या मुखातून शब्द पडले, माधवा या की काही एवढी वाट बघताय. श्रीकृष्ण भगवंत उठून उभा राहिलेत. त्यांच्याबरोबर असणारी रुक्मिणी आई साहेब आहेत, सत्यभामा आहेत, सोळा हजार एकशे आठ बायका आहेत त्याबरोबर श्रीकृष्ण भगवंताच्या त्या राजसूय यज्ञामध्ये. आणि प्रत्येकाला मान सन्मान प्रतिष्ठा कितीतरी. आणि एक बाजूनं द्रौपदी आहे, महाराणी, राणी नाव महाराणी म्हटलं तर एवढं मोठं पद भेटायला लागले, खुर्चीवर बसले सिंहासनावर. आणि श्रीकृष्ण ज्यावेळेस चालायला लागले त्यावेळेस अचानक एक कळ आली, त्याचं नाव कोण? शिशुपाल. शिशुपाल महाराज म्हणू लागले, अरे हा तर रणछोडदास आहे, मी ह्याला राजा मानत नाही, मी ह्याला देव मानत नाही. त्यांनी म्हणले तुला मान किंवा न मान मानाचा आमचा काही संबंध आहे का? घरचं कार्य आहे माझ्या, तर मान कुणाला द्यायचा हा आम्ही ठरवणार आहे ना, बरोबर आहे का? बरोबर आहे का नाही? मग त्यांनी म्हणले की तुझ्या घरचा प्रॉब्लेम राहिला नाही, आता सगळ्या जगाचा झालाय. अरे त्या म्हणले नाही, म्हणले मी त्यांना बोलत नाही, मी अनेक अनेक अभद्र शब्द बोलायला चालू झाले. त्यांच्या बाजूनं कौरव उभा राहिले भांडणं करायला. मूर्खाला महामूर्ख तयार होत असतो लगेच मागं दुसरा सपोर्ट द्यायला, अशी अवस्था झाली तिथं. श्रीकृष्ण म्हणले तुम्ही काय गोंधळ घालू नका, हा आमच्या सोयरीकपणे आहेत म्हणले, आमचा सोयरा आहे, त्याच्यामुळं हा विषय गावचा करू नका, आमच्या घरचा विषय आहे. विषय की त्यांना भगवंताने लगेच गावचा विषय करू नका, घरचा विषय आहे. त्यांनी म्हणले बाबा बोलून असं वाईट, अरे म्हणले तुला तर बोलण्यासारखी जागा शिल्लक नाही. आणि शिशुपाल महाराज एक असा होता, त्याची मागची कथा खूप वेगळी आहे सांगत असताना, नव्याण्णव शिव्या दिल्याशिवाय त्यानं पाणी सुद्धा पेत नव्हता. श्रीकृष्णाला दररोज उठून नव्याण्णव शिव्या झाल्या की पाणी पिणं, चहा वगैरे, पण दररोज नित्य नियम. पण शिव्या देताना प्रत्यक्ष श्रीकृष्ण डोळ्यासमोर दिसत होता. हरी बोला खाता, हरी बोला पिता, उठता बसता हरी बोला, भांडता कांडता, ही नाथबाबांनी सांगितलं, सर्व कार्य करता हरी बोला. आणि उठले की शिव्या द्यायच्या, नव्याण्णव शिव्या, पण शंभर नाही. मनीची माळ लावली होती त्यांनी, नव्याण्णव शिव्या मनी पडाचा एक एक, नव्याण्णव शिव्या झाल्या, एक शिवी दिली की माळ टाकायची मनी, नव्याण्णव झाले की बास समाधान. आणि सगळ्यांना वाटायचं अरे श्रीकृष्णाला समोर येऊन जरी शिव्या दिल्या तरी ही बोलत नाही. त्यांनी मनाचं हिनं शंभर कधीच पूर्ण करत नाही. त्या दिवशी मर्यादेचं उल्लंघन झालं. श्रीकृष्णाने भडकावलं त्याला, अजून थोडं भडकावलं, थोडं भडकावलं अजून, आज तुझा कार्यच पूर्ण करू म्हणजे लय झाले. एवढं बोलत असताना त्यांनी आज नव्याण्णव शिव्या पूर्ण झाल्या झाल्या म्हणले, म्हणले सावध राहा, आता जर बोलला तर काय खरं नाही तुझं. मग आता ही पहिला विकोपाला गेलेला, अरे तू काय करतोस म्हणले, तू नुसता पळपुट आहे, रणछोडदास आहे, काय पण बोलतोस. असं म्हणत असताना म्हणले अरे द्रौपदी म्हणजे कोण आहे? बहीण भावाचं नातं आहे. ही कृष्णा आणि हा कृष्ण, हा सखा आणि ही सखी. अरे म्हणले ह्या दोघाचं लपड आहे.
किती वाईट वाटलं असेल. द्रौपदी म्हणली, अरे ती माझा भाऊ आहे नालायका, तू काय बोलावा, अरे तू तर किती शानी आहे म्हणल्या म्हणल्या श्रीकृष्ण भगवंताने एक सेकंदाचा विलंब घेतला नाही. जसं सुदर्शन चक्र बोलवलं करगुळीवर, लगेच सोडलं नाही. हा विषय आहे, लगेच सोडलं नाही. सुदर्शन चक्र ठेवलं जवळ म्हणू लागले, अरे भास्कर शंभर पूर्ण झालेत म्हणले, हजार होते पण तुला सोडित नाही. एवढं बोलत असताना अजून विलंब केला आणि श्रीकृष्ण भगवंतांनी सुदर्शन चक्र सोडलं. सोडल्या सोडल्या जात असताना थोडं इथं घासलं देवाच्या. एवढा गोवर्धन पर्वत असणारा.